सर्वांना क्रांतिमाई सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. B L W news नेटवर्कमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज ज्यांच्या अथक प्रयत्नाने शिक्षणाची दारे खुली झाली ते ज्योतिबा फुले आणि त्यांच्या पत्नी सावित्रीबाई फुले. आज सावित्रीबाईंची जयंती आहे. त्यानिमित्ताने आपण सावित्रीमाई यांच्या काही महत्त्वाच्या कार्यावर आपण आज प्रकाश टाकणार आहोत. खरं तर सुरुवातीला अक्षरशत्रू असलेली सावित्रीबाई फुले आपल्या पतीच्या सांगण्यानुसार शिक्षणाच्या प्रवाहामध्ये आल्यानंतर स्वतः शिक्षित होऊन मुलींना शिकवण्याचं काम केलं. त्या काळामध्ये असलेल्या स्त्री शिक्षणविरोधी प्रथा, परंपरा, चालीरीती, काही वाईट रूढी या सगळ्या मोडून काढल्या आणि शिक्षणासाठी खऱ्या अर्थाने ही रणरागिणी अत्यंत तत्परतेने शाळेमध्ये जात असत. आपल्याला त्यांचा बराचसा इतिहास माहिती आहे, पण मी निश्चितपणाने सांगेन, आजच्या स्त्रीने सावित्रीबाई फुले यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवला पाहिजे. पण भारताचं खास वैशिष्ट्यच असं आहे की आपण जिवंतपणी यांना अतोनात छळत असतो. या महापुरुषांचा अतोनात छळ झालेला असतो. नव्हे, त्यांना दगडं मारली जातात, पण त्यांच्या मृत्यू पश्चात मात्र जी दगडं आपण मारली होती त्याच दगडाचं शिल्प करून त्या शिल्पाचं पूजन करणारी ही आमची संस्कृती आहे. आणि सावित्रीबाई फुले यापासून वेगळ्या नाहीत. जसं की त्या शाळेत जायच्या, शिक्षण कोणाला द्यायच्या? मुलींना द्यायच्या. परंतु सावित्रीमाईच्या अंगावर शेण फेकणं असेल, चिखल फेकणं असेल, दगड मारणं असेल, अतिशय घाणेरडी शिवीगाळ करणं असेल, हे नेमकं कोणी केलं? बाहेरच्या देशातला कोणी आला होता का? नाही. याच देशातली जी व्यवस्था ज्यांना स्त्री शिक्षण नको होतं, ती व्यवस्था ज्यांना या देशातला माणूस शिक्षित होणं धोक्याचं होतं, त्यांच्या अस्तित्वाला धोका होता, अशा भीती असणाऱ्या माणसांनी हा विरोध केलेला आहे. हे काही नवीन नाही, परंतु ही माऊली थांबली नाही. या माऊलीनं आपलं कार्य सातत्याने सुरू ठेवलं आणि आपल्या पतीला सोबत घेऊन अतिशय भक्कमपणे या जोडप्यानी शिक्षण क्षेत्रात जे काम केलंय आपल्या देशामध्ये त्याला तोडच नाही, लक्षात घ्या. म्हणून आज त्यांची आपण मोठ्या प्रमाणामध्ये जयंती साजरी करतो. जयंतीच्या सावित्रीबाई फुले हक्कदार आहेत. या माऊलींचं कार्य आजच्या विद्यार्थिनीपर्यंत गेलं पाहिजे, विद्यार्थ्यांनी यांचा आदर्श घेतला पाहिजे, असं सावित्रीबाई फुले यांचं कार्य आहे. त्यांनी आपल्याला मूल होत नाही म्हणून कुठलाही गाजावाजा म्हणजे कुठलंही ट्रेस न घेता, एक वेळ तर अशी आली की खुद महात्मा फुलेंना सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांनी सांगितलं की ज्योतिबा, सावित्रीला मूल होत नाही, तुम्ही दुसरं लग्न करा. पण अत्यंत विज्ञानवादी असलेले ज्योतिबा फुले म्हणतात, मला मूल, सावित्रीला मूल होत नाही हा सावित्रीचा दोष न नसून माझ्यातही दोष असू शकतो, मग तिचं दुसरं लग्न का नको? पण याच्यातला मध्यम मार्ग म्हणजे त्यांनी खुद यशवंत नावाचा मुलगा दत्तक घेतला, त्या मुलाला डॉक्टर केलं. प्लेगच्या साथीमध्ये सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर यशवंत दोघांचाही मृत्यू झाला रुग्णांची सेवा करत असताना. असं हे फुले दाम्पत्य, असं हे फुले कुटुंब या महाराष्ट्राला आणि भारताला खऱ्या अर्थाने ज्यांनी दिशा देण्याचं काम केलं, अशा सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त पुनश्च एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आवर्जून आज त्यांचं कार्य, त्यांनी केलेला संघर्ष, त्यांनी केलेले प्रयत्न आपण पाहिले पाहिजे, ते जपले पाहिजे आणि त्यांनी सांगितलेल्या वाटेवर आपण निश्चित चालण्याचा प्रयत्न करायला हवा. आजच्या जयंती दिनी तर एवढेच थांबतो. नमस्कार.